प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या वीस मेच्या जबरदस्त भागामध्ये सागरने हर्षचं थोबाड फोडत आता त्याचा बरोबर पर्दाफाश केलाय. मुक्ता आणि सावनीने ॲक्टिंग करत आता बरोबर हर्षला पोलिसांच्या ताब्यात कसं दिलंय पाहू. इकडे आता हर्ष सावनीला फोन करतो आणि त्यावेळेला सावनी म्हणते, काय रे, तू खरंच का मुक्ता ज्याप्रमाणे म्हटली त्याप्रमाणे आदित्यला बोरवेलमध्ये टाकलेलं आहेस? काय खरं काय खोटं ते मला सांग. यावरती आता इकडे सांगायला लागतो हर्ष, हे बघ, तू माझं डोकं फिरवू नकोस. आधीच माझ्या डोक्यामध्ये बरेचसे विचार आहेत, त्यात तू डोकं फिरवून उगाचच या सगळ्यामध्ये आता चिडचिड करायला लावू नकोस. तू मला एका ठिकाणी भेट, मला तुझ्याशी खूप महत्त्वाचं बोलायचं आहे. यावरती सावनी म्हणते, काय बोलायचं आहे? यावरती तो सांगतो, माझं तुझ्याकडे खूप महत्त्वाचं काम आहे. सावनी म्हणते, कसलं काम सांग तरी. यावरती तो सांगतो, त्या मुक्ताला संपवायचं आहे. तुझा माझा दुश्मन एकच आहे. काहीही झालं तरी सुद्धा जर का मुक्ताला संप संपवलं तर तुझी दोन्ही मुलं तुला मिळतील. माझ्यापेक्षा जास्त फायदा खरं सांगायचं तर तुझा आहे आणि त्यामुळे तू या सगळ्याचा विचार कर आणि याचा फायदा घे असं मला वाटतंय. यावरती आता इकडे मु सावनी सांगते, ठीक आहे, मी तुला भेटायला येते. मुक्ता आणि सावनी ह्या दोघीजणी प्लॅन करतात आणि आता हर्षला भेटण्यासाठी तिकडे निघून जातात. तोपर्यंत इकडे हर्ष येतो आणि आता सावनीला या सगळ्यामध्ये तो बरोबर पकडतो आणि तो सावनीला सांगतो, आत्तापर्यंत या सगळ्यामध्ये तू मला इतका त्रास दिलेला आहेस ना की हे सगळं काहीच नाहीये त्याच्या पुढे. असं म्हणत तो सावनीला सांगतो, काहीही झालं तरी तुला मुक्ताला मारायचंय. यावरती सावनी म्हणते, तुला काय हे सगळं इतकं सोपं वाटलं का की मुक्ताला मारायचंय म्हणजे लगेच तू बोलवलंस आणि मुक्ता आली आणि तिला मारलं? यावरती इकडे आता सांगायला लागतो हर्ष, हे बघ, मी माझं प्लॅनिंग सगळं अचूक केलेलं आहे. या प्लॅनिंगप्रमाणे गेल्यावरती सगळ्या गोष्टी नीट घडणार आहेत आणि त्यासाठी आता इकडे हे प्लॅनिंग आपण केलेलं आहे आणि तुला सुद्धा या प्लॅनिंगप्रमाणे चालायला लागणार. तुला फक्त मुक्ताला मारायचं आहे. एकदा का मुक्ता मेली ना की तुझी दोन्ही मुलांकडे कोणत्याही प्रकारचं ऑप्शन राहणार नाहीये. काहीही झालं तरी सुद्धा तुझी दोन्ही मुलं तुझ्याकडेच परत येतील आणि मग मात्र तुझ्याकडे ते अगदी आपल्या आईप्रमाणेच राहतील, कारण मुक्ता हे ऑप्शन त्यांच्याकडून संपलेलं असेल. बघ तू विचार कर. असं म्हटल्यावर ती सावनी म्हणते, ठीक आहे. यावरती सा इकडे सांगतो, तसंही तू जर का तयार नसलीस ना तर तुझं भिंग फोडायला मला वेळ लागणार नाहीये. काहीही झालं तरी तुला हे काम करायलाच लागणार आहे. हो नाही करता करता सावनी या कामासाठी तयार होते. ॲक्च्युली हा तिचा आणि मुक्ताचा प्लॅन असतो. बरं, तोपर्यंत घरामध्ये सगळेजण कोळी कुटुंबामध्ये आईस्क्रीम खात असतात. मुक्ता सगळ्यांना आईस्क्रीम देत असते. सई आणि आदित्य मला मला आईस्क्रीम, मला आईस्क्रीम, मला आईस्क्रीम असं म्हणत असताना इकडे आता लक्की सुद्धा लहान होतो आणि नाही वहिनी मला आईस्क्रीम दे, आत्ताच्या आत्ता मला आईस्क्रीम दे असं म्हणत असताना इंद्रा म्हणते, काय चाललंय काय तुमचं?
तू पहिले मला आईस्क्रीम दे, असं म्हणत सगळ्यांची आता गंमत जम्मत चालू असते. मुक्ता सगळ्यांना आईस्क्रीम तर देत असते पण तिचं लक्षच नसतं. तिचं लक्ष फक्त सावनीचा फोन कधी येतोय याच गोष्टीकडे असतं. आणि त्याच वेळेला आता इकडे सागर सुद्धा तिच्याकडे येतो आणि मुक्ता मला आईस्क्रीम द्या की असं म्हणत तो आता मुक्ताला आईस्क्रीम आपल्याला द्यायला सांगत असतो. पण मुक्ताचं लक्ष नसतं. रिकाम्या आईस्क्रीमच्या डब्यामधून मुक्ता नुसते चमच्यावरती चमचे चमच्यावरती चमचे हे आता त्याच्या प्लेटमध्ये टाकत असते. त्यावरती आता इकडे सागर म्हणतो, मुक्ता काय चाललंय तुमचं, तुमचं लक्ष नाहीये. यावरती मुक्ता आता पाहायला लागते तर आईस्क्रीमचा डब्बा पूर्णपणे संपलेला असतो. सागर तिला म्हणतो, काय करताय तुम्ही, म्हणजे तुम्हाला काय टेन्शन आहे का, तुम्ही कसला विचार करताय, तुम्ही सावनीच्या फोनची वाट पाहताय का? हे बघा, तुमचा माझ्यावरती विश्वास नाही आहे का? मी या सगळ्यामध्ये हर्षला हर्षला मी शिक्षा देऊ शकेन असं तुम्हाला वाटत नाही आहे का? सांगा तुम्ही. म्हणून तुम्ही त्या सावनीवरती विश्वास ठेवताय का? मला त्या सावनीवरती काडी मात्र विश्वास नाहीये, ती कधीही काहीही करू शकते आणि त्यामुळे तुम्ही या सगळ्यामध्ये आता तिच्यावरती विश्वास ठेवू नका. मी काय करायचं हर्ष ते बघतो. यावरती मुक्ता म्हणते, माझा तुमच्यावरती विश्वास आहे, पण कसं आहे ना, हर्षचे जे काही लू फॉल्स आहेत किंवा हर्षला कशा पद्धतीने पकडू शकतो हे फक्त फक्त आणि फक्त इकडे सावनीलाच माहिती आहे आणि त्यामुळे मी सावनीवरती विश्वास ठेवणं ही आत्ताची गरजच आहे. असं म्हणत मुक्ता कुणाचं काही ऐकायला नसते, या तयार नसते. त्यावरती सागर म्हणतो, ठीक आहे, तुम्ही सावनीला भेटायला जा, पण या सगळ्यामध्ये जर का सावनीने काही गोंधळ केला किंवा सावनीने या सगळ्यामध्ये आता काही कुरघोडी करण्याचा प्रयत्न केला तर माझ्यासारखा वाईट मीच मी त्या सावनीला सोडणार नाही. मुक्ता म्हणते, हा जेव्हा तुम्हाला इतका राग येतो ना त्यावेळेला तुम्ही आता राग आला की आपल्या मुलांकडे पहा, आपल्या मुलांकडे पाहिलं ना त्यावेळेला तुम्हाला आता हा सगळा राग निघून जाईल आणि मग चिडचिड करणारे तुम्ही आता या सगळ्यामध्ये शांत व्हाल. कळतंय का? इतकी गोड मुलं आहेत आपल्याला आणि त्या मुलांकडे पाहिलं की तुम्हाला समजेल की या सगळ्यामध्ये आता आपला राग अचानकपणे निघून गेलेला आहे. असं म्हटल्यावर ती सागर म्हणतो, बरोबर आहे, तुम्ही म्हणताय ते बरोबर आहे, मी आत्ताच्या आत्ता मुलांना हे आईस्क्रीम देऊन येतो आणि या सगळ्यामध्ये आईस्क्रीम नाही तर मेल्ट होईल. हा म्हणजे तुम्हाला मेल्ट झालेलं आईस्क्रीम चालत असलं तरीसुद्धा या सगळ्यामध्ये मुलांना मेल्ट झालेलं आईस्क्रीम आवडत नाही ना, आधी मुलांना आईस्क्रीम देऊन येतो आणि त्यानंतर मग आता तुम्हाला मेल्ट झालेलं आईस्क्रीम देतो. असं म्हणत आता इकडे सागर मुलांना आईस्क्रीम द्यायला जातो. मुलं आईस्क्रीम खायला लागतात. मुक्ता मात्र सावनीच्या फोनची वाट पाहत असते. त्याच वेळेला इकडे आता सावनीचा फोन येत नसल्यामुळे मुक्ता खूप अस्वस्थ असते आणि काय नक्की घडलं असेल असा विचार करत असताना अचानकपणे तिला आता सावनीचा मेसेज येतो. सावनीने ज्या ठिकाणी तिला भेटायला बोलवलेलं असतं त्या ठिकाणी ताबडतोब मुक्ता आता भेटायला निघून जाते. जेव्हा मुक्ता निघते तोपर्यंत इकडे आता कोमल आणि मिहीर हे दोघं जण सावनीच्या रूममध्ये येतात तेव्हा आता कोमलच्या लक्षात काही गोष्टी येतात आणि कोमल आता सांगायला लागते की मिहीर लवकर इकडे ये, मिहीर इकडे ये, म्हणजे आता सावनी तिचं सगळं सामान घेऊन गेलेली आहे. असं म्हटल्यावरती मग दोघांना सुद्धा खूप मोठा धक्का बसतो आणि मिहीर म्हणतो, काय सावनी सामान घेऊन कुठे गेली, नक्की तिच्या डोक्यात तरी काय चाललंय असं म्हणत मग मात्र आता इकडे मिहीरला पण टेन्शन येतं. मग मिहीर आणि आता कोमल हे दोघं जण लगेचच सागरला कॉल करायला निघतात, जेणेकरून सागरपर्यंत ही न्यूज पोचवून आता काहीतरी गौडबंगाल आहे हे सागरला समजावून सांगता येईल. असं चालू असताना इकडे आता सागर फोनवर घेतो आणि त्यावेळेला मिहीर म्हणतो, दादूस खूप मोठी गोष्ट घडलेली आहे. यावरती मग आता सागर म्हणतो, काय झालंय? त्यावरती मिहीर सांगायला लागतो, सावनी तिचं सगळं सामान घेऊन आता इकडून निघून गेलेली आहे. का गेले, कुठे गेले, कशासाठी गेले काहीही माहीत नाहीये, पण सामान घेऊन गेले म्हणजे तिच्या डोक्यात काहीतरी चालू असेल असं मला वाटतंय. मग सागरला क्लिक होतं, नाही नाही, मुक्ताने तिच्यावरती विश्वास ठेवून खूप मोठी चूक केलेली आहे, सामान वगैरे घेऊन जायची तिला काय गरज पडले, नाही मला आता या सगळ्यामध्ये जिकडे मुक्ता गेल्यात तिकडे जायलाच पाहिजे. सागर ताबडतोब मुक्ता ज्या ठिकाणी गेले तिकडे निघतो, फोन लावत असतो, फोन लागत नाही, तोपर्यंत मुक्ता त्या गोडाऊनमध्ये पोहोचते. गोडाऊनमध्ये पोहोचल्यावर ती सावनी, सावनी कुठे आहेस तू असं म्हणत ती सावनीला आवाज देत असते. त्याच वेळेला हर्ष लपून चपून मुक्ताला पाहत असतो आणि त्याचा मात्र वेगळाच काहीतरी प्लॅन असतो. तोपर्यंत मुक्ता आता सावनी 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 असा आवाज देत सावनीला शोधत असते, पण तिला सावनी मागून दिसते आणि मुक्ता असं म्हणत ती सावनी आता तिला आवाज देते. मग आता मुक्ता तिच्या सोबत येते आणि सावनी तू मला इथे का बोलवलेलं आहेस? यावरती सावनी म्हणते, प्लॅन एक्झिक्यूट करण्यासाठी. यावरती मुक्ता म्हणते, पण इथे इथे का? हर्षला सांगितलंस का आपला प्लॅन वेगळा आहे, तू हर्षला इकडे बोलवलेला आहेस का? या सगळ्यामध्ये आता इकडे हर्षला अडकवण्यासाठी आपण केलेला हा ट्रॅप यशस्वी होणार आहे का? यावरती आता इकडे सांगायला लागते सावनी, हे बघ ते मला काही माहीत नाहीये, पण मी जो काही प्लॅन केलाय तो मात्र यशस्वी होणार असं म्हणत ती आता खूप मोठा सुरा समोर काढते आणि सुरा समोर काढून ती आता मुक्ताला दाखवते. मुक्ता गडबडते आणि ती म्हणते, सावनी सावनी काय करतेस तू? यावरती सावनी म्हणते, जे मला याच्या आधीच करायला हवं होतं तेच आता मी फक्त करते आहे असं म्हटल्यावर ती मग आता मुक्ता सांगायला लागते, सावनी सावनी आपण तर हर्षला पकडायला निघालो होतो ना, मग या सगळ्यामध्ये तू त्यावरती सावनी म्हणते, ही गोष्ट मी आधीच करायला पाहिजे होती, ती मी आत्ता करते आहे. मुक्ता म्हणते, काय बोलतेस तू? यावरती सावनी म्हणते, माझ्या मार्गातला तू सगळ्यात मोठा अडथळा आहेस, माझी मुलं तुझ्याकडे आहेत, माझ्या मुलांना माझ्या ताब्यात घ्यायचं असेल तर मला तुला संपवावंच लागेल असं म्हटल्यावर ती मुक्ता म्हणते, सावनी सावनी आपण तर हर्षला पकडायला इकडे आलोय ना, मग तुम्ही असं काय करताय? असं म्हटल्यावर ती मग आता इकडे सावनी सांगायला लागते, हे बघ मला माहीत नाहीये असं काय तसं काय, मला ज्या वेळेला जे योग्य वाटतं ना ते मी करते, असं म्हणत खरंच सावनी बदलली की काय, किंवा खरंच सावनी या सगळ्यामध्ये आता काहीतरी गोंधळ करणार की काय असं वाटत असताना सावनीचा हा फक्त हर्षला फसवण्याचा एक प्लॅन असतो आणि हर्ष लपून छपून हे पाहत असतो आणि त्याचं रेकॉर्डिंग करत असतो. सावनी आता चाकू काढते आणि मुक्ताच्या पोटामध्ये खुपसण्याचा प्रयत्न करते. तोपर्यंत हर्ष हे सगळं रेकॉर्डिंग करत असतो. मुक्ताला आपण काय बघतोय, स्वप्न बघतोय, सत्य बघतोय, ही सावनी नक्की काय आहे, आपल्या खरंच जीवावरती उठले का, की प्लॅनचा हा एक भाग आहे हे कळत नसताना ती आता तिच्या पोटामध्ये चाकू खुपसते. त्याच वेळेला मुक्ता आता रक्तबंबाळ होते आणि मुक्ता खाली पडते. मुक्ता ज्या वेळेला खाली पडते, सावनी काय केलंस हे, सावनी काय केलंस हे असं म्हणत ती आता खाली पडते. हर्ष हे सगळं रेकॉर्डिंग करत असतो आणि त्यानंतर मग आता सावनीला अडकवण्यासाठी हर्ष दुसरा प्लॅन करतो. ज्या वेळेला मुक्ता खाली पडते त्यावेळेला हर्ष येतो आणि वा सावनी वा, मला वाटलं नव्हतं की तुझ्यामध्ये इतके सारे गट्स असतील आणि तू इतकं सारं काहीतरी करू शकशील, खरंच तुझी कमाल वाटते मला, असं म्हणत तो आता इकडे सावनीचं कौतुक तर करत असतो, पण त्याच वेळेला तो सांगतो आता तू सुद्धा माझ्या ट्रॅपमध्ये अडकलेली आहेस, कारण मुक्ताचा खून करताना मी तुला रंगेहात पकडलंय, असं म्हणत तो आता तो फोटो दाखवतो, तो व्हिडिओ दाखवतो आणि त्यानंतर तो तिकडून निघून जात असताना इकडे सागर येतो आणि त्याच्या एक थाडकन थोबाडीत देतो आणि त्याला पकडतो आणि पोलिसांच्या ताब्यात देतो. मुक्ता सुद्धा उठून उभी राहणार, कारण सावनी आणि मुक्ताचं हे नाटक असतं.